अरे किती आले किती गेले, रिटायर झाले, मेले वाटा बघून. एस टीची परिस्थिती कधी सुधारली नाही. जेव्हा जेव्हा या कामगार वर्गाला देण्याचा विषय येतो तेव्हा तेव्हा एस टीची परिस्थिती खूप बिकट असते. नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र हो, एस टी कर्मचाऱ्यांच्या ज्वलनशील विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत, म्हणून व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. या कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा फरक देण्यासंदर्भात एस टी प्रशासन म्हणतंय की जेव्हा एस टीची परिस्थिती सुधारेल तेव्हा या कर्मचाऱ्यांना फरक देण्यासंबंधी निर्णय घेण्यात येईल, निर्णय घेण्यात येईल तेव्हा. अरे किती आले किती गेले, रिटायर झाले, मेले वाटा बघून. एस टीची परिस्थिती कधी सुधारली नाही. जेव्हा जेव्हा या कामगार वर्गाला देण्याचा विषय येतो तेव्हा तेव्हा एस टीची परिस्थिती खूप बिकट असते. तुम्हाला सांगतो, खूप बिकट असते. मग या फरकाबाबत एस टीची परिस्थिती सुधारल्याच्या नंतर फरक देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. बघू आता भेटेल की नाही माहीत नाही. सद्यस्थिती दोन हजार चोवीसला या कामगाराचं नेतृत्व वज्र वाहून घेणाऱ्यांनी, सुखदुःख वळखणाऱ्यांनी ही घसघशीत वाढ करून घेतलेली आहे आणि गुलाल उधळलेला आहे. आणि याच्यामध्ये नुसती कृती समितीच नाही, हे सगळेच आहेत, सर्वच्या सगळे आहेत, सगळ्यांनी गुलाल उधळला आहे. त्यावेळेला या इथं कुणाला vetan ayog सुचला नाही, यावेळेला कुणाला vetan ayog सुचला नाही. या कृती समितीतील या मोठ्या महान संघटनेची तर मागणी होती सरसकट पाच हजार रुपये, पाच हजार रुपयांची मागणी होती. प्रशासनाला, सरकारला यांनी जेव्हा लेटर पॅडवर हे निवेदन दिले या मागणीचे, या निवेदनामध्ये मेन विषय जो लिहिला जातो या विषयामध्ये सरसकट पाच हजार रुपयांची वाढ देणे हाही यांची मागणी होती मुळात. मग शासन तर यांच्यापेक्षा लय पटीनं बरं, सरकार तर कार्यशील मुख्यमंत्री महोदय यांच्यापेक्षा लय बरे. अरे पाच काय मागता तुम्ही राज्य हो, साडेसहा घ्या, साडेसहा घ्या. या कृती समितीनं, या बाकीच्या मंडळींना आणि यामध्ये एकीकडे यांनी या वेतनवाढीवर गुलाल उधळलेला आहे. गुलाल गुलाल उधळला जनमानसात, मीडियावर, समाज माध्यमावर जनजागृती करून टाकली. घसघशीत साडेसहा हजार रुपयांची वाढ, मुळात साडेसहा हजार रुपयांची वाढ नाही आहे, सर्वसामान्यांनी लक्षात घ्या. आणि तुम्हाला सांगतो, ही या बैठकीला, मुख्यमंत्री साहेबासोबतच्या बैठकीला हे एस टी कर्मचाऱ्यांना vetan ayog म्हणणाऱ्यांनी बी गुलाल उधळला. सरसकट पगारवाढ, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे जोपर्यंत पगारवाढ मिळत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही असं म्हणणाऱ्यांनी सुद्धा गुलाल उधळला. आणि तुम्हाला सांगतो, इकडे यांनी गुलाल उधळला, पण एकीकडे या कर्मचाऱ्यांच्या तोंडाला काळं फासलं, काळं, ते पण कधी निघल की नाही निघल सांगता येत नाही. कारण तुम्हाला सांगतो, एवढे समजदार आणि एवढे कार्यशील मुख्यमंत्री महाराष्ट्राला पुन्हा भेटतील किंवा नाही भेटतील सांगता येत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, या लोकांनी या लोकांनी दुसऱ्यांदा vetan आयोगाची संधी गमावलेली आहे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा वेतन आयोगाची संधी गमावलेली आहे. या चार सप्टेंबर रोजी तुमची जर मागणी वेतन आयोगाची असती तर या दिवशी तुम्हाला vetan ayog मिळाला असता. पण मुळात आमची मागणी तुम्हाला vetan ayog द्यायची अजिबात नाही. कितीही सरकार येऊ द्या, कुणाचेही येऊ द्या, कितीही येऊ द्या, कितीही जाऊ द्या, तुम्हाला vetan ayog द्यायचा नाही. का द्यायचा नाही? सरकार जरी देत असेल तर तो आम्हाला घ्यायचा नाही. का घ्यायचा नाही तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला vetan ayog देऊन त्यामध्ये आमचा काय फायदा आहे? आमचा काय फायदा आहे? तुम्हाला vetan ayog देऊ हो, तुमचं चांगलं होईल, आमचं काय? हां, थाटामाटानं आम्ही असे पांढरे बगळ्यासारखे कपडे घालून फिरतो, हां, आम्हाला टक्केवारी मिळते, आमची दुकानदारी चालली पाहिजे. तुम्हाला सांगतो, हां, यामागे आमची काय किंमत राहणार आहे? तुम्हाला vetan ayog हा भविष्यात कधी मिळेल की नाही मिळेल सांगता येत नाही. का? कारण तुमचं आमचं नेतृत्व करणाऱ्यांची मानसिकताच vetan ayog मिळवून द्यायची नाही. का द्यायची नाही? तर तुम्हाला सांगतो, vetan ayog तुम्हाला देण्याने, vetan ayog तुम्हाला दिल्याने त्यात आमचा काय फायदा आहे? काय फायदा आहे आमचा? हां, त्यामुळं आम्ही vetan ayog कुणाचेही सरकार येऊ द्या, कुणाचेही सरकार जाऊ द्या, कोणते सरकार द्यायला जे तयार असले तर ते आम्हाला घ्यायचा नाही, तो आम्हाला मान्य नाही. vetan ayog आम्हाला अजिबात मान्य नाही आणि तो मिळवूही देणार नाही. सरकार देत असेल तरी आम्ही मिळवू देणार नाही. हे आमचं नेतृत्व आहे, ठाम सांगतो तुम्हाला. हां, का देत नाही तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला vetan ayog दिल्याच्या नंतर आम्हाला टक्केवारी मिळणार नाही, आमची आमची किंमत कवडीमोल होऊन जाईल, आम्हाला आम्हाला आमची दुकानदारी बंद पडून जाईल, आमची दुकानदारी चालणार नाही, आम्हाला टक्केवारी मिळणार नाही, आमची किंमत राहणार नाही. हां, मग आता असा vetan ayog तुम्हाला लागू करण्यात काय फायदा आहे? मग त्यासाठी नका ना. म्हणून या लोकांनी पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवलेली आहे, माती तुम्हाला सांगतो. आणि दुसऱ्यांदा यांनी vetan आयोगाची संधी घातलेली आहे दुसऱ्यांदा. म्हणून या लोकांनी करार पद्धतच मान्य केलेली आहे. या लोकांनी काय मान्य केलेलं आहे की आम्हाला करार पद्धतच पाहिजे, आम्हाला vetan ayog फितन आयोग काही नको, आम्हाला vetan आयोगाची काही गरज नाही. आम्ही कर्मचारी लय रडू लागले की आम्ही काय थोडंसं आंदोलनाचं नाटक करू, उपोषणाचं नाटक करू, हे करू ते करू, तुमच्यासोबत वेगळे कागदाचा व्यवहार करू, इकडे ह्यांना वेगळं सांगू, एखादा दिवस दोन दिवस आंदोलन घडवून आणू, संप घडवून आणू आणि आमची मागणी अशी ठेवू तुकडाभर, किती तुकडाभर, तुकडाभर, हां तुकडाभर. मग सरकार त्यावर विचार करून ढकलून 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 गोष्ट अतितटीला आली की सरकार त्यावर जो काही तुकडा फेकल, जो काही तुकडा फेक फेकल त्यावरच आम्ही समाधानी आहोत. पण आम्हाला vetan ayog हा अजिबात मान्य नाही, आम्हाला करार पद्धतच लागू करावी. आणि या लोकांनी हेच केलं काल, हेच केलं या लोकांनी, ही संधी गमावली, हा दिवस निघून गेला जाणीवपूर्वक आपली टक्केवारीसाठी, आपल्या दुकानदारीसाठी आणि एस टीमध्ये आपल्या वर्चस्वासाठी. पण तुम्ही जे हे केलेलं आहे ना, हे तुम्हाला याचे कालांतराने याचे परिणाम तुम्हाला जाणवतील. आणि तुम्हाला सांगतो कसे जाणवतील. आणि तुम्ही जी हे वेतनवाढ मान्य केली आणि या वेतनवाढीमध्ये भेदभाव झालेला आहे आणि हा अन्याय झालेला आहे. समाज माध्यमावर साडेसहा हजारांची वाढ सांगलेली आहे गुलाल लावू लावू, आपण ही साडेसहा हजारांची वाढ नाही. आणि यातल्या या दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा तुम्हाला सांगतो, सगळ्यात कडक मुद्दा प्रशासनाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, एस टी प्रशासनाचा. हां, तुम्हाला सांगतो या कर्मचाऱ्यांना दोन हजार चोवीसला ही पगारवाढ दिली. या पगाराच्या बाबतीत दोन हजार सोळा ते दोन हजार वीसचा करार तर गेला हो, उडत गेला, तेल लावीत गेला, भेटेल का नाही माहीत नाही, विसरून जा, ते थकबाकी बिकबाकी सोडा तुम्ही. मग आता ही काल जेव्हा दोन हजार वीसपासून वेतन लागू केलं, या वेतनाची थकबाकी एस टी कामगार कष्टकरी वर्गाला एस टीची परिस्थिती सुधारल्यावरच्या नंतर आपण या निर्णय घेऊ, या महागाईची जी देय रक्कम आहे थकबाकीची याबाबत आपण तेव्हा निर्णय घेऊ परिस्थिती सुधारल्यावर. आणि तिथंच पहा, इथल्या इथंच ह्याच वेतनाची ह्याच वेतनाची अधिकारी वर्गांना अधिकारी वर्गांना दोन हजार सोळा किती दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसपर्यंतची वेतनवाढीच्या फरकाची थकबाकी छत्तीस हप्त्यामध्ये छत्तीस हप्त्यामध्ये देण्याचे मान्य केले आहे एस टी प्रशासनाने. म्हणजे ज्यांच्या जीवावर हा एस टीचा गाडा प्रपंच चालतो त्यांना जेव्हा जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा तेव्हा एस टीची परिस्थिती दाखवली जाते. एस टी एवढी घाट्यात गेली, तेवढी घाट्यात गेली. आता या वेतनवाढीबद्दल, या फरकाबद्दल जेव्हा परिस्थिती सुधरेल तेव्हा देण्याचा निर्णय घेण्यात येईल घेण्यात येईल. किती टक्क्यात देऊ, किती हप्त्यात देऊन किती देऊ, हे मरून जातील, रिटायर होतील, दुसरे येतील, राहतील का नाही माहीत नाही, एस टी राहील का नाही माहीत नाही. बम मोठ्या मोठ्यानं खाजगीकरण चालू आहे, बम हां, प्रायव्हेट गाड्या येणं चालू आहे, ड्रायव्हर त्याचे, गाड्या त्याच्या, हां, एस टीत गाड्या घेण्याचं नाव नाही, पत्ता नाही. तर हा असा दुजाभाव केला जातो जातो. अधिकारी वर्गांना छत्तीस हप्त्यामध्ये ही महागाई देण्याचे ठरले, पण एस टीचा कामगार कष्टकरी वर्गांना कष्टकरी वर्गांना विचार केला जाईल, यांना महागाई बिगाई काही नाही. तर तुम्हाला सांगतो, ज्यांनी कामगारासाठी हे आम्ही दुकानदारी चालू केलेली आहे ही आपल्या एस टी महामंडळात, यांना ही गोष्ट समजायला पाहिजे होती की तुम्हाला सांगतो की तुम्ही हा सोन्याचा दिवस घातलेला आहे आणि ते पण जाणीवपूर्वक घातलेला आहे, जाणीवपूर्वक. आणि हा vetan ayog तुम्ही सोडून दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रातील तमाम कामगारांना सांगतो, आता तरी डोळे उघडा जरा, बघा डोळ्यानं, मोठे मोठे डोळे दिले त्या डोळ्यानं बघा, बघा हे कसा तुमच्यासोबत खेळ खेळला जातोय, आपल्यासोबत कसा खेळ खेळला जातोय हे जरा बारकाईनं विचार करा. अरे देताना सरकार तयार असताना इकडे घ्यायची तयारी नाही, इकडे घ्यायची लायकी नाही. काय घ्यायची नाही तर आम्हाला तो घेऊन द्यायचा नाही. म्हणून यांच्या नादाला लागू नका. तुम्हाला सांगतो काय करायचं आहे ते स्वतः स्वतःच्या जीवावर करा. सर्व महाराष्ट्रभर सर्वांनी निर्णय घ्या आणि तुम्ही लढा दिल्याशिवाय तुमचा हा अन्याय दूर होणार नाही हे मी सांगतो तुम्हाला. आणि या कर्मचाऱ्यांच्या या वेतनामध्ये भेदभाव कसा झाला हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि मी इथंच थांबतो, पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.